भव्य भूमिपूजन सोहळा मंगळवार दि. 30 जुलै रोजी दुपारी 1 वाजता. ठिकाण पठाण बाबा दर्गा, मणेरी मळा, सांगोला. भव्य उद्घाटन सोहळा मंगळवार दि. 30 जुलै रोजी दुपारी रात्रीचा 1:15 वाजता. ठिकाण कोपरे वस्ती, सांगोला. आ. शहाजी बापू पाटील. आमदार शहाजीबापू पाटील यांच्या मंजूर निधीमधून होत असलेल्या 25 लाख रु. रकमेच्या सांगोला येथील गणपती मंदिराजवळ बहुउद्देशीय सभागृह बांधकामाचा व सांगोला जुना सावे रोड मणेरी मळा येथील पठाणबाबा दर्गा येथे सभा मंडप बांधकामाचा भव्य भूमिपूजन सोहळा मंगळवार दि. 30 जुलै रोजी दुपारी 1 वाजता. ठिकाण पठाण वाचा दर्गा, मणेरी मळा, सांगोला. भव्य उद्घाटन सोहळा मंगळवार दि. 30 जुलै रोजी दुपारी रात्रीचा 1:15 वाजता. ठिकाण कोपरे वस्ती, सांगोला. शुभ हस्ते माननीय आमदार ॲड. शहाजीबापू पाटील, विधानसभा सदस्य, सांगोला. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय दीपकआबा साळुंखे पाटील, माजी आमदार तथा जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, सोलापूर. प्रमुख उपस्थिती माननीय भाऊसाहेब रुपनर, माननीय चेतनसिंह केदार, माननीय सौ राणीताई म्हले, माननीय दादासाहेब लवटे, माननीय तानाजी काका पाटील, माननीय मधुकर बनसोडे, माननीय अतुल पवार, माननीय आनंदराव म्हले, माननीय सोमनाथ लोखंडे, माननीय आनंद घोंगडे, माननीय खंडू सातपुते.